Hi hello, कशा आहात मंडळी? मजेत ना? चला तर मग आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन म्हणजे माझ्या पहिल्या पहिल्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी चॅनलवरती वेगवेगळे क्लोथ्स रिव्ह्यू करत असते किंवा वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला सजेस्ट करत असते. पण मी विचार केला की का नाही मी छोटे छोटे व्लॉग्स टाकावे. म्हणजे माझा पहिला प्रयत्न आहे, बघू तुम्हाला आवडले तर तसं सांगा, नाही आवडले तर तसंही सांगा, मग मी त्याच्यावर विचार करेल. पण हा पहिलाच माझा छोटूसा व्लॉग आहे, होप सो तुम्हाला आवडेल आणि तुम्ही सपोर्ट कराल. तुम्ही जर सपोर्ट कराल तर मी प्रयत्न करत जाईल व्लॉग्स कधीतरी टाकायचा, कधीतरी टाकत जाईल, नेहमी नाही. सो माझ्या पहिल्या पहिल्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. एकदम छोटूसा असणार आहे, त्याच्यामुळे नक्की पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. चला तर. तर आरूला मी स्कूलला पाठवले, तिला टिफिन देऊन स्वयंपाक माझा ऑलमोस्ट आवरलेला आहे आणि कपडे वगैरे टाकले. त्याच्यानंतर थोडंसं बाहेरच्या झाडांची पाहणी वगैरे केली. मला झाडांसोबत टाईम स्पेंड करायला खूप आवडतं. म्हणजे ही जी झाडं आहेत माझ्या बाल्कनीत जवळजवळ त्यांना सहा सात वर्ष झाली सगळ्या झाडांना. तर मी जून महिन्यात त्यांची थोडंसं छाटून घेते त्या झाडांना, तर जरा बरं वाटतं. आणि आजचं क्लायमेट म्हणजे सगळीकडे हवाच हवा आहे, मस्त असं क्लायमेट होतं आजचं. तर घरातली जी झाडं आहेत, माझ्या घरात पण जवळपास तीन चार कुंड्या आहेत झाडांच्या, तर त्यांना मी असं स्प्रे करून घेते. ही स्प्रे बॉटल मी ऑनलाईनच घेतलेली आहे, तुम्हाला हवी असेल तर त्याची पण लिंक मी देऊन ठेवेल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि याच्याने ना आपल्याला स्प्रेचा जो प्रेशर आहे तो कमी जास्त करता येतं, बारीक किंवा जाड असं, आणि छान झाडांना मस्त पाणी लागतं त्याच्याने. मी नेहमी त्या स्प्रेचा वापर करते झाडांना चकाचक करायला, असं म्हटलं तरी चालेल. पण ती कुंडी एवढी मोठी मला बाहेर नेता येत नाही, म्हणून मी घरातच स्प्रे करते आणि मग मला ते पुसत बसावं लागतं, एवढा सगळा पसारा होतो. तर आता माझे कामं ऑलमोस्ट आवरले.
कामं तर माझी झाली आहेत, पण मला तुमच्यासोबत एक ड्रेस शेअर करायचा आहे. ड्रेस खूप छान आहे, तुम्हाला प्रचंड आवडेल. त्याच्यामध्ये तीन कलर आहेत, एक पिकॉक कलर आहे, एक मस्टर्ड येलो आहे आणि एक जो मी तुम्हाला दाखवणार आहे कॉफी कलर. इतका सुंदर दिसतो तो ड्रेस, मला खूप आवडला. मी फ्लिपकार्टवरून मागवला, मोक्ष ब्रँडचा आहे. पण हा ड्रेस मार्केटमध्ये त्या प्राईजमध्ये मिळणं म्हणजे तेराशे ऐंशीमध्ये हा ड्रेस मिळणं पॉसिबलच नाही आहे, कारण असे ड्रेस मार्केटला जवळजवळ अडीच तीन हजारापर्यंत जातात, दोनच्या वरच जातात किंवा दीडच्या वरच लोकल क्वालिटीत घेतला तर. पण हा इतक्या हाय क्वालिटीचा ड्रेस तुम्हाला शक्यच नाही आहे तेराशे ऐंशीमध्ये मिळणं. खूप सुंदर ड्रेस निघाला, मी एक्सपेक्टच केलं नव्हतं. तर हा ड्रेस आहे, त्याचा कलर बघा किती सुंदर, मला त्याचा कलर इतका आवडला ना. ही त्याची ओढणी आहे, पूर्ण वर्कमध्ये ओढणी, वर्क क्वालिटी आहे, कपडा एकदम सुपर शिफॉन आहे, कपड्याची क्वालिटी एक नंबर आहे, कपडा पण मस्त आहे बघा. ही ओढणी आहे आणि ओढणी पण खूप मोठी आहे, अशी नाही का ओढणी खूप लहान आहे वा असं पण नाही, ओढणी पण खूप मोठी आहे बघा, तुम्ही बघू शकता खूपच मोठी ओढणी आहे. मला तर प्रचंड आवडला.
हा त्याचा टॉप आहे. मी साईडला तुम्हाला ते एक क्लिप शो करेल जसं नेहमीच्या व्हिडिओमध्ये दाखवते. फुल स्लीव्ज येतात इथपर्यंत आणि त्याला पण वर्क आहे. स्लीव्जचा कपडा पण एकदम सॉफ्ट आहे, तुम्हाला कळत असेल. वरती पण वर्क केलेला आहे आणि खाली पण. हा बघा पूर्ण हेवी कपडा आहे, खूप सुंदर आहे. त्याला अस्तर पण हेवी, असं पण नाही की हे बघा अस्तर पण खूप हेवी आहे आणि म्हणजे जबरदस्त आर्टिकल आहे. मला प्रचंड आवडले. बघा घेर पण खूप छान आहे, घालून इतका प्रिटी वाटतो. मला तर हा ड्रेस सोडून, आणि लाईट वेट आहे, महत्त्वाचं म्हणजे कपडा खूप हलका आहे त्याचा, क्वालिटी हेवी पण वजन हलकं आहे, म्हणजे खूप अंगावर असं नसल्यासारखं वाटत नाही. तर काही हेवी ड्रेस आपल्याला नको नको होतात, हा मला अंगावरून काढूसा वाटत नव्हता, इतका छान आहे. आणि त्याची ही पॅन्ट आहे, पॅन्टचा कपडा पण एकदम मस्त मलमलसारखा आहे आणि त्याला पण खाली बॉटमला वर्क आहे अशा पद्धतीचं जसं ओढणीला आहे. आणि ही पॅन्ट आहे, खूप सुंदर आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की परचेस करा. आणि मी तुम्हाला पर्सनली माझ्या गॅरंटीवर रेकमेंड करेल. सहसा मी प्रोडक्ट माझ्या गॅरंटीवर रेकमेंड करत नाही, कारण सप्लाय चेंज होतात. काही जणी काय करतात ना, आम्ही दिलेल्या लिंकपेक्षा दुसऱ्या लिंकवरून घेतात, तर मग कधी कधी ते प्रोडक्टचं गड गडबड होते. पण याची मी मी स्वतः गॅरंटी देते, मी दिलेल्या लिंकवरूनच तुम्ही घ्या, मग तुम्हाला कळेल की गॅरंटी काय आहे. मी स्वतः गॅरंटी देते, त्याच्यावरून तुम्ही हा ड्रेस घेऊ शकता माझ्या गॅरंटीवर आणि हायली रेकमेंड करेल मी. सुंदर.
उभं राहायला सांगितलं होतं असं स्ट्रेट पोझिशन मध्ये.
हम्म.
इकडचा राईट लेग आहे ना तो असं करून हा बॅलन्स करायला सांगितलं होतं.
हम्म. हो.
मग ते शिकवल्यानंतर
<laughs> बॅलन्स होत नाही ना पण.
हा, मग असं केलं होतं.
<laughs> हम्म.
मग आम्ही काय केलं, आम्ही मग असं केलं.
हम्म.
हा मग आम्ही हा पाय आहे ना तो असा हळू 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 खाली ठेवला आणि मग लगेच हा पाय वर केला.
हम्म. हम्म.
आता दुसरी, आता दुसऱ्या म्हणजे मॅम.
हम्म. तर इथे आरू स्कूलमधून आली आणि तिची अखंड बडबड चाललेली आहे योगा डेविषयीची आणि मला एक्सरसाइज करून ती दाखवते वाकड्या तिकड्या कशा तरी. तर हा व्लॉग मी इथेच संपवते. आवडला तर नक्की कमेंट करा. Thank you.